नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज मस्तपैकी खमंग मनच्युरियन करायला चाललेलं आहेत कोबीचे. छान असा कोबी किसला चांगला असा बारीक एकदम आणि त्याचे मैदा टाकून छान तिखट मीठ सगळं टाकून असे गोळे बनवले आणि ते तळून घेत आहे. बघू शकता, इथं एवढे झाले, इथे एवढे झाले, म्हणजे भरपूर आहेत. एवढे तळलेत. हे हे आता तळलेले आहेत. हे करते बंद आणि आता फोडणी द्यायची. कांदा, मिरची आणि लसूण हे टाकायचं. टोमॅटो सॉस, हा कुठला आहे, चिली सॉस, हे टाकून हे बघा इकडं चाललेलं आहे करायचं. Soya sauce, soya sauce. हे फक्त काढून घेते. बघू शकता, भरपूर केलेलं आहे. आता सगळे हे टाकून असं मस्तपैकी फोडणी द्यायची. तर कांदा, मिरची टाकायची. मिरची, कांदा पण टाकू, कांदा टाकायचा. मोठ्या ताटातच केलं सगळं बारीक. हे सगळं मस्त तळून घ्यायचं तेलामध्ये आणि मग आपलं हे टाकायचं सगळं मनच्युरियन तळ्याले तळ्याले बॉल टाकायचे कोबीचे. चला, आता घेतो करून. <laughs>